अ, मित्रांनो, अ, आज एक खऱ्या अर्थानं एक चांगली जोडी पळणार आहे, ती म्हणजे अ, राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा मथुर आणि वैभव शेठ कदम यांचा रुद्रा. अ, आज रुद्रा निमसोडच्या मैदानात दाखल झाला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, कधी निघाला होता?
काय सहा वाजता निघालो.
आज जरा चेहऱ्यावर वेगळा एक समाधान आनंद दिसतोय.
हाय आनंद.
अ, काय सांगाल आज?
हाय आनंद झाला बाहेर आपला एक जुळून आला सगळ्यांचा.
बर, आज नक्की म्हणजे मथुर आणि रुद्रा पळणार आहेत, कसं काय नियोजन झालं होतं?
हो रजा. काय वैभव शेटने केले आपलं.
बर, रुद्रा कधी घेतला होता शेटनी?
हे आता चार पाच महिने झाले आपण घेतला संभाजीनगरहून नवीन खरेदी आपलं संभाजीनगर.
अं, काय सांगाल त्याची खासियत काय सांगाल?
पब्लिकनं दोन्ही खांदी बाहेरनं.
बर, आणि अं, बाहेरून कुठून घेतला होता म्हटलं तुम्ही?
संभाजीनगर.
संभाजीनगरमधून.
हम्म.
अं, आत्ता घेतल्यानंतर पासून काय गुलाल वगैरे कसं काय?
झाले चार पाच वेळा झाले आपल्या.
चार पाच गुलाल झाले.
हो.
मागच्या मैदानात पण होता ना तो?
हो, मागच्या महिन्यात राहिला की कदम कदम आता.
कदमवाडीत गुलाल होता आहे.
बर, काय सांगाल आज खऱ्या अर्थानं मथुर आणि रुद्रा पळणार आहे, या जोडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
जोडी तर पहिल्यांदाच पळणार आहे, दोन्ही काय पब्लिकचा बादशाह आहे.
बर, आणि आज ड्रायव्हर म्हणून कोण असणार?
आचू खाणार आहे.
आजचे ड्रायव्हर असणार आहेत.
हम्म, आचू नाही.
अं, त्यांचं ड्रायव्हिंग पण चांगलं आहे एकंदरीत.
हो.
अं, कसं काय सांगाल आज अं, म्हणजे सुट्टीला तुम्ही तुम्ही तुम्हीच असता?
नाही, ते आपला रफिक आहे तोंडवलीचा.
बर, सुट्टी मेकर म्हणून.
हो, सचिन.
बर, मित्रांनो बघू शकता अं, वैभव शेठ कदम गिरवी यांचा रुद्रा आज मथुर सोबत पळणार आहे. अं, कितवा गट असणार आहे काय?
आता दोन तीन पावत्या आहेत त्या. बघू आता सोळामध्ये लवकर पळ.
अं, आज वैभव शेठ येणार आहेत का?
आलं ते येते पोरं सगळी ह्याच्यात.
नक्कीच नक्कीच. मित्रांनो अं, बघू शकता आज खऱ्या अर्थानं चांगली जोडी पळेल मथुर आणि रुद्रा. अं, शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद धन्यवाद.
काय नाव आपलं?
जुनच पटा.
अं, कुठून आलाय?
माळशिरस.
माळशिरसवरून. अं, कुणाला आणले आज? आज कुणाला आणले?
आज कुणाला घेऊन आला?
Lucky don.
lucky Don.
Lucky don.
बरं, कुणावर आहे नियोजन?
भारत बरोबर.
भारत कुठला?
नाशिकचा. मोडली.
नाशिकचा भारत.
हां.
अं, काय सांगाल नंदीबद्दल आपल्या?
नंदी खूप छान.
छान आहे. काय अं, खासियत काय आहे त्याची?
काशात काही नाही, बस पडतोय छान वाटतं.
पळतोय
कोणत्या खांदी पोहतो?
डावी खांदी.
डावी खांदीने
गुलाल गज लय झाले का?
हा, सहा गुलाल झाले.
आता कोणतं मैदान झालं होतं गुलालातलं?
आता याचा आपला चोराडाचा.
चोराड्याच्या मैदानात का?
हा.
आज कुणा अं, भारतभर कितवा गट आहे?
भारत बरोबर. वीसवा.
वीसवा गट. आणि ड्रायव्हर कोण?
देवा ड्रायव्हर.
शुभेच्छा दादा तुम्हाला आजच्या मैदानात.
मालसर.
एक दशम हिंद केसरी बकासूर आजच्या मैदानात दाखल झालाय बा.
शितोळेनगरच्या मैदानात दाखल झाला आहे, बघू शकता आपण.